नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. अंगणवाडी सेविका ताईंसाठी, मदतनीस ताईंसाठी खूप महत्त्वाचे अपडेट आपल्यासमोर आलेले आहे. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती यांची आठ तारखेला आयुक्त कैलास पगारे यांच्याशी बैठक झाले असता त्या बैठकीमध्ये त्यांनी असं स्पष्ट केलेलं आहे की येत्या काही दिवसांमध्ये ऑक्टोबर महिन्यामध्ये, बघा आता सप्टेंबर चालू आहे, ऑक्टोबर महिन्यामध्ये अंगणवाडी सेविका मदतनीसांच्या खात्यामध्ये पूर्ण एक वर्षभराचा प्रोत्साहन भत्ता म्हणून जी काही रक्कम आहे प्रत्येक महिन्याला ती रक्कम त्यांच्या खात्यामध्ये जमा केली जाणार आहे. परंतु ही रक्कम जमा होताना कोणते निकष लागू होणार असं अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या सदस्यांनी विचारले असता अंगणवाडी सेविका ताईंसाठी महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. ती म्हणजे की आयुक्त कैलास पगारे यांनी स्पष्टपणे सांगितले आहे की नवीन निकष नवीन निकष म्हणजे जे चोवीस जून दोन हजार पंचवीस रोजी प्रोत्साहन भत्त्याच्या निकषांमध्ये सुधारणा करण्यात आली, त्या नवीन निकषानुसारच अंगणवाडी सेविका मदतनीस यांना मानधनासोबत प्रोत्साहन भत्ता हा दिला जाणार आहे. आता ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून मानधनामध्ये प्रोत्साहन भत्ता ॲड करण्यात येणार होता असं म्हटलं होतं. त्याच्या संदर्भात भरपूर जी आरसुद्धा प्रसिद्ध झाले, परंतु अंगणवाडी सेविका मदतनीसांच्या खात्यामध्ये प्रोत्साहन भत्ता जमा झाला नाही म्हणून सेविका नाराज होत्या. संघटनेला सुद्धा सेविकेंनी खूप प्रश्न करून विचारले होते, परंतु संघटनेची आठ सप्टेंबर रोजी आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना कैलास पगारे यांच्याशी झालेल्या चर्चेदरम्यान त्यांनी असं स्पष्ट केलेलं आहे की ऑक्टोबर महिन्यामध्ये ऑक्टोबर महिन्यामध्ये अंगणवाडी सेविका मदतनीसांच्या मा खात्यामध्ये त्यांच्या प्रोत्साहन भत्ता हा पूर्ण वर्षभराचा जमा होणार आहे. नवीन निकषानुसार, जे नवीन निकष आहेत त्या नवीन निकषानुसार अंगणवाडी सेविका मदतनीसांच्या खात्यामध्ये प्रोत्साहन भत्ता हा जमा होणार आहे. तर संघटनेने अशी मागणी केलेली आहे की प्रोत्साहन भत्त्यासाठी पोषण ट्रॅकरचे निकष लागू नका लागू करू नका. पूर्ण मानधन म्हणून सेविकेंना पंधरा हजार रुपये, मदतनीस यांना साडेआठ हजार रुपये पूर्णपणे मानधन द्या अशी मागणी केलेली आहे. त्याच्या संदर्भात सुद्धा लवकरच महिला व बालविकास मंत्री यांच्याशी चर्चा करू असे कैलास पगारे यांनी सांगितलेले आहे. तसेच ऑक्टोबर महिन्यामध्ये प्रोत्साहन भत्ता ताईंनो हा जमा होणारच आहे आणि याच्यामध्ये कोणतीही शंका नाही. ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून प्रोत्साहन भत्ता हा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसमध्ये जमा होणारच आहे. संघटनेकडून मिळालेली माहितीच्या नुसारच मी तुम्हाला ही सर्व माहिती सांगत आहे. तर ते नवीन निकष कोणते हे सर्व आपल्यासाठी जाणून घेणे खूप महत्त्वाचे आहेत, कारण की त्या निकषानुसारच अंगणवाडी सेविका मदतनीस यांना प्रोत्साहन भत्ता भेटणार आहे. जर त्या निकषामध्ये अंगणवाडी सेविका मदतनीस या जर पूर्णपणे बसत जर असेल, म्हणजे जे काही दहा निकष आहेत, ज्या दहाच्या दहा निकष जर सेविकांनी पूर्ण केले असतील तर सेविकेंना दोन हजार रुपये बारा महिन्याचे दोन हजार प्रमाणे चो चोवीस हजार सेविकेंना व मदतनीस यांना बारा हजार रुपये हे ऑक्टोबर महिन्यामध्ये जमा होणार आहेत. तर येत्या एक दोन महिन्यामध्ये अंगणवाडी सेविकेंना आपल्याला माहिती आहे की पोषण ट्रॅकरचं वारंवार अपडेट येत असते, परंतु या अपडेटमध्ये अंगणवाडी सेविकेंचं कोणतेही नुकसान होऊ नये म्हणून मी तुम्हाला प्रोत्साहन भत्त्याचे नवीन निकष कोणते हे दाखवण्याचा ह्या व्हिडिओच्या माध्यमातून प्रयत्न केलेला आहे. जास्तीत जास्त अंगणवाडी त्यांना शेअर करा. तर बघा, नवीन निकष कोणते हे थोडक्यात जाणून घ्या. तर बघा, अगोदर आपल्याला जे दहा निकष दाखवण्यात आले होते जी आरमध्ये, ते दहा निकष अंगणवाडी ओपन करणे, वजन उंची भरणे, अंगणवाडीमध्ये इतर कामे करणे अशी सर्व माहिती होती. परंतु जे निकषांमध्ये बदल झाले त्या बदलनुसार आता आपण जाणून घेऊया. एक नंबरचं बघा, पोषण ट्रॅकरमध्ये दरमहा सी बी कार्यक्रम भरणे आवश्यक आहे. पोषण ट्रॅकरमध्ये जर दरमहा आपण सी बी कार्यक्रम नोंदवला तर आपल्या इथे एक निकष आपला पूर्ण होणार आहे. दुसरा बघा, घरपोच आहार, ज्याला आपण टी एच आर म्हणतो. दरमहा नोंदणी झालेल्या लाभार्थ्यांच्या संख्येपैकी नव्वद टक्के किमान बघा, कमीत कमी नव्वद टक्के लाभार्थ्यांना पंचवीस दिवसांचे टी एच आर वाटप करणे आवश्यक आहे. तीन नंबरचा ऑप्शन बघा, तीन ते सहा वर्ष वयोगटातील जे आपली पूर्वशालेय शिक्षणाची बालके आहेत त्या बालकांची आपण जी दैनिक उपस्थिती भरतो ती उपस्थिती किमान सोळा दिवस. आपल्याला माहिती आहे गरम ताजा आहार सुद्धा आपल्याला पंचवीस दिवस भरायचा, एखाद्या महिन्यात जास्त होतं, एखाद्या महिन्यात कमी होतं, परंतु कमी पडू द्यायचंच नाही. रविवारी आपल्या सुपरवायझरना विचारून रविवारी हा आपण आहार देतच असतोय, परंतु कमीत कमी सोळा दिवस ऐंशी टक्के बालकांना तो आहार द्यायचा आहे. त्याच्यानंतर बघा, चार नंबरचा ऑप्शन एच सी एम, तीन ते सहा वर्ष वयोगटातील नोंदणी झालेल्या एकूण बालकांपैकी, म्हणजे तीन ते चार नंबरचं ऑप्शन दोन्हीही सेमच आहेत असं म्हणण्यास हरकत नाही. आपल्याला या दोन्ही ऑप्शनसाठी पोषण ट्रॅकरमध्ये तीन वेळा माहिती भरावी लागते, एक तर एस सी एममध्ये आणि त्याच्यानंतर बघा अटेंडन्स आणि मॉर्निंग स्नॅक म्हणजे सकाळचा नाश्ता आणि उपस्थिती आणि गरम ताजा आहार अशी आपल्याला तीन वेळा त्यांची माहिती भरावी लागते. पुढचं ऑप्शन बघा ताईंनो, चार नंबर पाच नंबरचा ऑप्शन बघा, V H S N D. V H S N D म्हणजे लसीकरण. प्रत्येक महिन्यातून एकदा V H S N D फक्त घेऊन फायदा नाही आहे, तर तो पोषण ट्रॅकरमध्ये नमूद करणे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. जर तुम्ही V H S N D प्रत्येक महिन्याला नोंदवत असाल तर तुमचा पाचवा निकषसुद्धा पूर्ण होणार आहे. सहा नंबरचा निकष बघा, सॅम म्हणजे अतितीव्र कुपोषित व मॅम म्हणजे मध्यम कुपोषित. अंगणवाडीमधील सॅम मॅम बालकांचे प्रमाण मागील महिन्याच्या तुलनेत कमी झालेले असणे हे खूप महत्त्वाचे आहे आणि हे आवश्यक आहे. त्याच्यानंतर बघा सात नंबरचा ऑप्शन एस यू डब्ल्यू म्हणजे अतितीव्र कमी वजन आणि एम यू डब्ल्यू म्हणजे मध्यम कमी वजन. तर बघा एस यू डब्ल्यू व एम यू डब्ल्यू असलेल्या बालकांचे प्रमाणसुद्धा बीडच्या सरासरीपेक्षा कमी असणे खूप आवश्यक आहे. आणि त्याच्यामध्ये प्रत्येक महिन्याला ते प्रमाण हळूहळू का होईना पण कमी कमी होत जाणे खूप महत्त्वाचे आहे. अशा पद्धतीने जर आपण काम केलं तर आपला सातवा निकषसुद्धा पूर्ण होणार आहे. आठ नंबरचा बघा, एच सी एम गरम ताजा आहार व टी एच आर घरपोच आहार साठा नोंदी. तर बघा, साठा नोंदणी करणे सुद्धा खूप महत्त्वाचे आहे, कारण की ज्यावेळेस आपण साठा नोंदणी करतो पोषण ट्रॅकरमध्ये त्याच्या संदर्भात सुद्धा ऑप्शन आहे. काही ठिकाणी बचत गटाचा आहार येत असेल तर त्या ताईंनी सुद्धा साठा नोंदणी करायचंच आहे व ज्या ठिकाणी बचत गटाचा आहार नाही आहे त्या ठिकाणी मदतनीस यांना बनवावं लागतं, तर तेथे सुद्धा साठा नोंद साठा नोंदणी करणे आवश्यक आहे. साठा साठा नोंदणीसुद्धा दोन प्रकारे करता येतो बघा, तो टी एच आरचा टी एच आर आपल्याला किती भेटला, कशा पद्धतीने भेटला, त्याचं वजन किती होतं, किती लाभार्थी होते, त्याच्या प्रमाणात आपल्याला साठा नोंदणी हे पोषण ट्रॅकरमध्ये करायचं असते आणि एच सी एमचं सुद्धा करायचंच असते. त्याच्यानंतर बघा नऊ नंबरचा ऑप्शन बघा, स्थूल लठ्ठ बालके यांचे प्रमाण प्रकल्पाच्या सरासरीपेक्षा कमी असणे. म्हणजे एखाद्या बालकाचं वजन जास्तच असते, स्थूल असते ते बालक, तर ते प्रकल्पाच्या सरासरीपेक्षा कमी असणे खूप महत्त्वाचे आहे. त्याच्यानंतरचा बघा दहा नंबरचा ऑप्शन बघा, खुजी बालके यांचे प्रमाण प्रकल्पाच्या सरासरीपेक्षा कमी करणे. म्हणजे खुजी कमी हाईट असणारी बालके असतील त्यांचंसुद्धा प्रमाण प्रकल्पाच्या सरासरीपेक्षा कमी करणे आवश्यक आहे. त्यासाठी आवश्यक त्या आहार कार्यक्रम घेणे किंवा आहार मार्गदर्शन करून त्या पा बालकांच्या पालकांच्या समोर ती गोष्ट आणून देणे, त्याच्यानुसार त्यांना कृती करण्यास सांगणे ही खूप महत्त्वाचं आहे. आणि एकूण खरंच ताईंनो हे दुसरे जे निकष आहेत ना ते निकष उलट चांगले आहेत. अगोदरचे निकष ना खूप किचकट होते असं मला वाटतं आहे, कारण त्याच्यामध्ये अंगणवाडी सेविकेंचं काम वेगळं, मदतनीसांचं वेगळं असं निकष लागलेलं, त्यामुळे अंगणवाडी सेविका व मदतनीसांच्या कामावर सुद्धा ताण येणार होता. तसेच बघा हे जे दुसरे निकष आहेत, जे नवीन निकष आहेत, ते नवीन निकष सुटसुटीतपणाने आहेत, त्यामुळे काही आपल्याला घाबरण्याची गरज नाही. भरपूर अशा आमच्या अंगणवाडीत आहेत त्या दहाच्या दहा निकष पूर्ण क केलेले आहेत त्या ताईंनी, आणि त्या ताईंना प्रत्येक महिन्याला दोन हजार हा प्रोत्साहन भत्ता भेटणार आहे. अंगणवाडी सेविकेंना दोन हजार भेटला तर मदतनीसांना एक हजार रुपये कन्फर्म भेटणारच आहे. परंतु अंगणवाडी सेविकेंना जर चौदाशे म्हणजे अंगणवाडी सेविकेंनी जर चार सातच निकष पूर्ण केले, दोघींनी मिळून हे काम करायचं आहे माहिती आहे, परंतु या सेविका मदतनीसांनी जर हे सातच निकष पूर्ण केले तर त्यांचे इथे एकूण सहाशे रुपये हे कमी होणार आहेत, कारण की सेविकेंना फक्त तिथं चौदाशे भेटणार आहेत आणि मदतनीसांना तर फक्त सातशेच रुपये भेटणार आहेत ते प्रति महिना. त्यामुळे निकष काही एवढे जास्त अवघड नाहीत असं मला वाटतंय. आठ नंबरचं बघा, सेविकांनी जर आठच्या आठ निकष पूर्ण केले, आपल्याला दहा निक निकष आहेत परंतु दहापैकी आठ निकष जर पूर्ण केले तर सेविकेंना सोळाशे आणि मदतनीसांना आठशे रुपये भेटणार आहे. नऊ निकष पूर्ण केले, वरीलप्रमाणे जे नऊ निकष आहेत ते नऊ निकष जर पूर्ण केले तर सेविकेंना अठराशे रुपये आणि मदतनीसांना नऊशे रुपये ही प्रोत्साहन भत्ता हा भेटणार आहे. आणि दहापैकी दहा बघा टेन टू टेन एवढं जर पूर्ण केलं तर सेविकेंना एकूण दोन हजार रुपये प्रतिमहा व मदतनीसांना एक हजार रुपये एवढा प्रोत्साहन भत्ता हा भेटणार आहे. आणि निकषसुद्धा खूप सोपे आणि सुटसुटीत आहेत आणि आपण हे काम दररोज करतोयच, सर्व आपल्याला माहिती आहे. आपल्याला सी बी ई कार्यक्रम नाही नोंदवलं तर आपल्याला सी बी ईचे पैसे येत नाहीत, त्यामुळे सर्व ताई सी बी ई कार्यक्रम नोंदवतात. टी एच आर आपण शंभर टक्के देतोय. तीन ते सहा वर्ष बालक कमीत कमी यांनी तर ऐंशी टक्के म्हटलेलं आहे, सोळा दिवस म्हटलेलं आहे, आपलं पंचवीस दिवस आरामशीर होऊन जाते. आणि ऐंशी टक्के बालकांची उपस्थिती दाखवायची, आपण शंभर टक्के बालकांची उपस्थिती दाखवून टाकतोय, त्यामुळे काही टेन्शन घेण्याची गरज नाही आहे. चार नंबरचा जो ऑप्शन आपण पूर्ण करतोय, काही ठिकाणी नेटवर्क इश्यूमुळे एखादे दिवस कमी जास्त होऊ शकतोय, परंतु त्या ताईंनीसुद्धा घाबरण्याची गरज नाही. बहुतेकपणे सरसकटच सर्व अंगणवाडी सेविका ताईंना मदतनीस ताईंना प्रोत्साहन भत्ता भेटणार आहे अशी तर आशा लागलेली आहे. बघूया, तरी पण भेटलंच तर खूपच चांगली गोष्ट आहे, आपल्यासाठी आनंदाची गोष्ट याच्याशिवाय दुसरी कोणतीच नाही. परंतु नाही भेटलं तर आपण संघटनेच्या मार्फत तो सरसकट देण्यासाठी विनंती करणारच आहे. आणि नाही भेटलं तरी पुढच्या येणाऱ्या महिन्यात म्हणजे ऑक्टोबर महिन्यामध्ये जर आपल्याला प्रोत्साहन भेट भत्ता भेटला तर नोव्हेंबर महिन्यामध्ये आपल्याला कळेल की आपली चूक कुठे होतोय, आपली चूक काय होते ज्याच्यामुळे आपल्याला प्रोत्साहन भत्ता हा कमी भेटलेला आहे. तर याच दहा निकषानुसार अंगणवाडी सेविका मदतनीस ताईंना हा प्रोत्साहन भत्ता भेटणार आहे. हा व्हिडिओ आणि ही माहिती खूप महत्त्वपूर्ण आहे ताईंनो, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा. आणि अशाच फक्त अंगणवाडी संदर्भात बघा ताईंनो, तुम्हाला माहिती आहे आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या संघटनेकडून आलेली माहिती किंवा आपल्या अंगणवाडी सेविका मदतनीस ताई असू द्या किंवा पोषण ट्रॅकर असू द्या यांच्या संदर्भातच फक्त माहिती दाखवली जाते. त्यामुळे जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना हा व्हिडिओ शेअर करा. आणि अशाच फक्त अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.